नाही, कर्जमुक्ती झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार बोलायला तयार नाही. निवडणुकीपूर्वी मोठे मोठे घोषणा केल्या, आश्वासनं दिली. सरकार बसल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेऊ
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अशा पद्धतीच्या घोषणा या राज्य सरकारमधल्या तीन लोकांनी दिल्या होत्या, परंतु ते आतापर्यंत साडेतीन चार महिने उलटूनही साडेसातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या नंतर सुद्धा सरकारचे डोळे उघडत नाहीत. शेतकऱ्यांची पोरं तुम्हाला प्रश्न विचारायला आले तर तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करताय, त्याचा निषेध आहे. परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, सोयाबीनच्या भावासंदर्भात, कापसाच्या भावासंदर्भात आणि पीक विम्याच्या संदर्भात आम्ही राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांची एक फौज तयार करतोय. राज्यामध्ये प्रचंड मोठं जनआंदोलन शेतकऱ्यांचं उभं राहणार आहे.
आपण जर पाहिलं तर
नेमकं आंदोलनाचं स्वरूप कसं असेल आणि अ, जे नेते आहेत आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने परत शेतकऱ्यांकडे दारावर येणार आहेत, नेमकं त्यांना काय इशारा असेल आणि पुढचं आंदोलन कसं असेल?
नाही, आम्हाला शेतकऱ्यांच्या पोरावरती तुमच्या सत्ताधारी गुंडाने आम्हा आमच्यावरती हल्ला केला होता, परंतु तुम्ही आता मतं मागायला आमच्या शेतकऱ्यांच्या दारात येणार आहेत, तर आमच्या शेतकऱ्यांच्या हातात फावडा आहे आणि रुमणं आहे. तशा पद्धतीने तुम्हाला जाब विचारला जाईल. कर्जमाफीचं काय झालं, सोयाबीनच्या भावाचं काय झालं, कापसाच्या भावाचं आणि पीक विम्याचं, या चार प्रश्नाचे उत्तर जर तुमच्याकडे असतील तरच तुम्ही मतं मागायला या, अन्यथा तुम्हाला मतं मागायचा अधिकार नाही. कारण तुम्हाला गावबंदी केल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असताना तुमच्यावर हल्ला केला गेला आणि त्याच पदाधिकाऱ्याला पुन्हा बक्षीस म्हणून बढती देण्यात आलंय. कुठेतरी चेष्टा केली जाते सत्ताधाऱ्यांकडून शेतकऱ्यांची.
नाही. शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाला याची चेष्टा अजित पवारांच्या पक्षाकडून केली जाते आणि त्यांचे जो प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे यांनी जो सत्तेचा माज लातूरमध्ये दाखवला आमच्यावरती हल्ला घडवून आणून, तो माज शेतकऱ्यांची पोरं उतरवतील. परंतु अजित पवारांना सुद्धा हे परवडणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केल्याच्या नंतर काय घडू शकतं? तुम्हाला कृषी मंत्री बदलावा लागलाय, उद्या तुम्हाला घोडा मैदान लांब नाही, तुम्हाला राज्यातल्या जनतेसमोर जायचंय मतं मागायला. शेतकऱ्यांची पोरं फावडन रुमणं घेऊन उभारले जातात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.